नमस्कार शेतकरी मित्रांनो तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे आजचा व्हिडिओ व्हिडिओ हल्याचा बरेच जण ऐकानी मैस व्यवसाय करते पण हल्याकडे ध्यान नाही देत तर मित्रांनो ऐकाने मी ऐकाने कमी खर्चात मी ऐकानी जास्त उत्पन्न केलं मी हल्यात नाही म्हणजे ऐकाने मी ऐकली पाच हजाराचा हल्या तीन लाखाचा हल्या ऐकला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत बी असेल हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो हे माझा हल्या होता मी ऐकायचं तीन लाखाचा हल्या ऐकला तर मित्रांनो मी कसा ऐकला कसं केलं मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगतो मी कसं प्रॉफिट आहे हल्यामध्ये किंवा ऐकानी कोणी लक्ष देत नाही लागलं ला, आजकाल ऐकणी हल्याकडे की कोणी म्हशीच्या मागा एक एक लाखाचं ऐकणी मैसा एक एक लाखाची म्हस आहे तिथंच ऐकानी आपलं पाच चार हजाराचं दहा हजाराचा आपल्याला हल्या भेटते कमरी कमरी एवढ्या तर लोक खूप सस्ता आहे मशीपेक्षा की दीड लाखाची म्हस कुठं आपला पाच हजाराचा हल्या कुठं पाच दहा हजाराचा जास्तीत जास्त तीस हजारा चांगलाच चांगला हल्या येते मोठाच्या तर प्युअर मुर्रा जर तुम्हाला जास्तीत जास्त माग होते तर तुम्ही आहे का नाही माग म्हणजे प्युअर मुंडल जर घेतलं तर आंग जर चांगलं धरून दर असलं खाता पिता जर असला तिचं मास असलं चांगलं तर ते माग जाते तर म्हणजे त्याचं जात पाहून आणि त्याची क्वालिटी पाहून ते आहे का नाही जात असते माग आणि कोणती कोणती जागा असते कसं असते आपलं कोणी बाजारात नेणं कोणतं डिमांड राहते कारण की ज्याची जिथं डिमांड आहे ज्या गोष्टी ते तिथंच आहे का नाही तिथे नाही आले पाहिजे कारण की त्याची किंमत तिथंच लागते म्हणजे आपल्या मेहनतचा फळ तिथंच भेटते आपल्याला नाही तर तुम्ही ऐकाने स्वय करचाल तिला ले, ले सोय करल हल्या तुम्ही नाही चाल खडल्या बाजारात आपल्या कोण्या बिजरा आप सापडते तिथं ऐकाने तिथे किंमत नाही लागली तिथं ते समजत नाही तिला ऐकून चांगल्या स्मार्ट सिटी न्या लागल चांगल्या शहरात या लागल तिथं तिचा भाव लागते तर मी ऐकानी आपला मी सहा हजाराचा हल्या घेतला होता तुम्हाला खरी गोष्ट सांगतो सहा हजाराचा हल्या ऐकाने मी तीन लाखात कसा ऐकला तुम्हाला सांगू कसा ऐकला मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो त्याच्यात मी ऐक आता पाहिजे बघा हे बिन मी पाच हजाराचा हल्या घेतलेला आहे हे बघा मी तुम्हाला पाच हजाराचा हल्या घेतला आहे तर बिन कसं बनवायचं ते तीन लाखाचा हल्या कसं बनवतो मी म्हणजे पहिले जे ऐकलात मी आपण येलेबीन बनवणं चालू आहे कमी खर्चात मी बनवणं चालू आहे आणि कसं कसं करू लागलो मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये चला व्हिडिओकडे सुरुवात करूया तुम्ही नवीन जर आले तर लाईक शेअर करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा तर चला मित्रांनो चला या इकडे तर मित्रांनो हे बघा हे ऐकानी हे बसलेलं आहे आता मी रोखत नाही तर हे पाच हजाराचा हल्या घेतला मी पाहून घ्या प्युअर मुंडाला आहे प्युअर मुर्रा आहे प्युअर मुर्रा हे पाच मुर हजाराचा हल्या घेतला आणि तुम्हाला सांगतो याचं ऐकणी या म्हशी बरोबर आणलेला आहे ना म्हशी बरोबर म्हणजे मी ऐकणी गाय धनवाले ती तवा घेऊन आलेला आहे पाच हजाराचा तर याचा खर्च काहीच नाही मी आणला याला बांधून टाकला त्याला आहे का जे मशीन टाकतो ते कुठं टाकून देतो काहीच नाही डगरा डग होता पाच हजारात नाही काय आहे ते मित्रांनो वगार जर घ्यायला गेलो ना आपण ते बघा ते प्युअर मुरऱ्याची वगार आहे तर ते पाच हजाराचे प्युअर मुंड कुंडल मुर्रा आहे ते पाच हजाराची भेटत नाही त्याचीच मागणी आहे की दहा हजार पंधरा हजार अशी मागणी आहे त्याची पण त्याच्यापेक्षा हाला मोठा आहे तर याले आहे का नाही तुम्ही आता पाच हजार झाला तर चिनला काय तर मी कसा खपवतो हे तुम्हाला सांगतो आता पूर्णपणे ज... पुढचा पहिले तर ह्याला खपवलाच आहे पण येले मी कसा खपवतो मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्ही बी नाही तुमच्या घरी जर आल्या जर असेल तर तुम्ही बी हे प्रोसेस करा तर मित्रांनो गेले आहे का नाही संध्याकाळचे आहे का थोडी आहे का नाही अर्धा किलो ठेप चारत असतो आणि जे जर चारा आहे का नाही हे आपले जे जनावर आले आपले जे मशीले जे आपल्या कोण्याबी बैल आले जे चारा आहे का ते चारा येले रोजच सकाळी संध्याकाळी टाकत असतो फक्त ऐका ना त्याला एकच टाइम आहे नाही थोडीशी ढेप मांडत असतो आणि त्याच्यानंतर कधी कधी ऐकानीका दरच दरच रविवारी ऐका नाही मी ऐकानी चार पाच अंडे मी चारत असतो तर याचा खर्च काही नाही आहे तुम्हाला सांगतो अंडे चारा का नका चालू तुम्ही ऐका याला या चांगलं मोठं छाती एवढं व्हायलो का ऐका तुम्ही चाऱ्यावर जगवा मी ऐकणे असाच जे खाले इथला हेच प्रोसेस आहे का नाही संध्याकाळची डेप्ट चालली मी तुम्हाला ढेप बिनचा आहे बघा बाप हाताने दिसत असतो तुम्हाला तर ढेप बिन डेप चालली गेले सका संध्याकाळच्या पायरी ढेप चालत असतो त्याच्यानंतर आहे का नाही उठलं ते संध्याकाळचे ढेप घे चारणं झालं की त्याला धूत असतो मस्त कधी आणि याला ऐकानी मस्त दोन महिने झाली एक महिना झाला की याला भातरत असतो म्हणजे याची केसं काढत असतो म्हणजे याचं आहे का नाही आपल्या जे मैस आहे का नाही जे वगार आहे का नाही मित्रांनो आपले जे वगार आहे का इकडे नाही महिश एक आहे का इकडे ते ऐकणी म्हशीच्या एका वर्ष म्हशीपेक्षा जास्त पैसा करून देणार आहे हल्या कसा देणार आहे तुम्हाला सांग का त्याचं वजन वाढवा लागते अंगात फुगा लागते आता काय काही हले आहे का तीन तीन करोडचे चार चार करोडचे कोणता कोणता तेवीस करोडचा हल्या आहे ते तुम्ही इंटरनेटवर व्हायरल बी झालता त्याचं नाव काय आहे काय अनमोल अनमोल हले आहे का अनमोल हल्या तर ते ऐकणे तेवीस करोडचा मागितलेला आहे तर असं आहे नाही आपण तेवीस करोडची अपेक्षा करायची नाही कधी तर तेवीस करोडच्या मागं लागू नका आपण हाल्यात बी ऐकून फार मोठं इन्कम आहे मैस जर निघाली तर तुम्ही जर सांगा त्याला हजार रुपये एक खेप जर मैस उडाच असलं ते हजार रुपये घेते एका एका, एका शॉर्टची तर असे प्रत्येक म्हणजे एकच थोडी मैसे ते म्हणजे त्याला चांगलं असं खाणं खाद्य अंगा हाललं नाही पाहिजे त्याचं म्हणजे त्याला बी त्याच्यावरच हा सगळं मशीचा खेळ तर तुम्हाला जर हल्या बनवायचा असल तर तुम्ही ऐकानी चांगलं त्याला डाईट चालवा डाईट चारा तुम्हाला डाईट सांगतो मी पूर्ण एका मान आता तुम्ही ऐकानी सकाळी उठल्याच्या नंतर त्याला धुवून काढा धुऊन काढल्याच्या नंतर पाणी पाजा चांगलं पाणी काढल्यानंतर थोडीशी ढेप चारा जास्त नका चालू पावभर चारा अर्धा किलो चारा अशी ढेप आला म्हणजे त्याच्या वयाच्या जर हाईट जर जास्त जर तुम्ही जास्त चारा तर त्याच्यानंतर त्याला आराम करू द्या आराम केल्यानंतर दुपारच्या पायात ते धुऊन काढा तीन टाईम उन्हाळ्याचा तीन टाईम पावसाळं म्हणजे जसं जसं जस आपला ऋतू आहे म्हणजे जसं सीजन जस आहे तसं त्याचं प्रमाणात धुन काढत आणि धुतल्याच्या नंतर ऐकणे मित्रांनो त्याला धुऊन काढा धुन काढला ना तर त्याला चांगला हिरवा चारा मांडा मक्का चारा संध्याकाळीच्या पायरी ते तेच प्रोसेस आपलं डेम मांडा थोडस काही पिठा जर असेल तर ते, ते बी चारा दिले त्याला धुत राहा चांगलं म्हणजे त्याच्याकडे ध्यान द्या चोपड चापड करा म्हणजे त्याला हात असा हात लावा जाते म्हणजे ते गरीब बिन होते आणि चांगला बिन होते आणि अंग बी धरते तुम्ही असल्याचं हला आहे का तुम्हाला पैसा देऊन जाते म्हणजे जाते हल्या काही असा कोणी बी नाही कापाला देऊन देते येले देते तर कापाला देऊ नका तुम्ही ते सोय करा तुम्हाला पैसा देऊन चालला जाते ते तुम्ही ऐकाने त्याच्यावर नाही म्हणजे असं काम करा की त्याचं उत्पन्न झालं पाहिजे म्हणजे लोकांना घेतलं पाहिजे ते त्याच्या फायद्यासाठी घेतलं पाहिजे म्हणजे कापाल नाही घेतलं पाहिजे तुम्ही त्याच्याकडे पायच नाही घेत ना सोय नाही घेत त्याची डंगरा दिसते ऐकून टाका दहा बारा हजाराचा दहा बाराचा हजाराचा ऐकू नका त्याला चांगली सोय करा आणि चांगल्या किमतीतनी तुम्ही हल्या ऐकू शकता तर मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला असेल तुम्ही लाईक शेअर करा एखाद्या मित्राला शेअर करा त्याच्यापैकी आल्या आहे